महाराष्ट्रातल्या जवळपास 14 जिल्ह्यात पेट्रोल 90 पार. मोदींच्या वाढदिवसाला शुभेच्छांबरोबर टीकांचाही मारा. तर निम्म्या किमतीत पेट्रोल विकू, रामदेव बाबांचा दावा. डोकेदुखीसाठी सर्रास वापरल्या जाणाऱ्या सॅरिडॉनची डोकेदुखी तुर्तास संपली. केंद्रानं घातलेली बंदी सुप्रीम कोर्टानं उठवली. साताऱ्यातला गणपती विसर्जनाचा वाद चिघळण्याची चिन्ह. तलावात विसर्जन नको, पालिकेची नोटीस. उदयनराजेंच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष. कर्जाची परतफेड न करणाऱ्या 11 सहकारी साखर कारखान्यांची श्वेतपत्रिका काढणार. काँग्रेस राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांचे कारखाने टार्गेटवर. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त औरंगाबादेत 1111 फूट लांबीच्या ध्वजासह तिरंगा रॅली. मराठवाड्यात विकासगंगा आणण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. हमीभाव जाहीर करूनही मूग आणि उडदाची 2,000 ते 2,500 रुपये कमी दरानं खरेदी. सरकारी खरेदीबद्दल सरकार मूग गिळून गप्प, तर टोमॅटोचे भाव कोसळल्यानं शेतकऱ्यांच्या कष्टाचा लाल चिखल. गोव्यात काँग्रेसनं केला सत्ता स्थापनेचा दावा. मनोहर पर्रीकरांच्या बदलाच्या चर्चेनंतर गोव्यात राजकीय घडामोडींना वेग. आणि 5 दिवसांच्या गणपतीचं वाजत गाजत विसर्जन. माहेरवाशीण गौराईलाही भावपूर्ण निरोप. प्रमुख ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त. नमस्कार, मी विलास बडे. या होत्या आतापर्यंतच्या हेडलाईन्स आणि यानंतर येणाऱ्या 15 मिनिटात आपण बघणार आहोत दिवसभरातल्या महत्त्वाच्या 50 घडामोडींचा वेगवान आढावा. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी डीजे व्यावसायिक यांची भेट घेतली. त्याचवेळेस गणपती मंडळांची हरकत नसल्यास डीजे साऊंड सिस्टीम लावावी असं मत राज ठाकरे यांनी व्यक्त केलंय. प्रकाश आंबेडकरांनी एमआयएमशी युतीचे संकेत देताच काँग्रेस आघाडीकडून आंबेडकरांना चर्चेसाठी बोलावणं धाडण्यात आलंय. काँग्रेस आघाडीकडून थेट प्रकाश आंबेडकरांशी चर्चा केली जाणार आहे. महाराष्ट्रातल्या उत्तर भारतीयांचा ओबीसीत समावेश करावा अशी मागणी काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष संजय निरुपम यांनी केली आहे. संजय निरुपम यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. गोव्यात काँग्रेसनं सरकार स्थापनेचा दावा केला आहे. काँग्रेसचे विधिमंडळ पक्षनेते चंद्रकांत कवळेकर यांनी 15 आमदारांसोबत राज्यपाल मृदुला सिन्हा यांची भेट घेतली.
राज्यातल्या 11 सहकारी साखर कारखान्यांना वित्त विभागानं नोटीस बजावली आहे. 1200 कोटी रुपयांपेक्षा जास्तीच्या कर्जाची परतफेड न केल्यानं श्वेतपत्रिका काढण्याचं मुनगंटीवार यांनी आदेश दिले. जावडेकरांच्या निषेधार्थ पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे फर्ग्युसन महाविद्यालयाच्या बाहेर भीक मागो आंदोलन करण्यात आलं, तर दुसरीकडे मनसेने भिकेचा कटोरा हातात घेऊन भीक मागो आंदोलन केलं. लग्नाला नकार दिल्यानं ठाण्यात एका मुलीवर माथे फिरून चाकून हल्ला केलाय. तब्बल 9 वार करून या मुलीला गंभीर जखमी केले. हल्ला केल्यानंतर आरोपी फरार झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजारोहण आज करण्यात आलं. मराठवाडा मुक्ती दिनाच्या निमित्तानं ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी आपलं बलिदान दिलं त्यांना मुख्यमंत्र्यांनी श्रद्धांजली वाहिली. पुणे वाहतूक पोलिसांनी वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी कडक मोहीम हाती घेतली आहे. जर विरुद्ध दिशेनं गाडी चालवली तर तुमच्यावर कलम 256 अंतर्गत कारवाई करून खटला दाखल केला जाणार आहे. पुण्यात 5 दिवसांच्या गणपतीचं भावपूर्ण वातावरणात विसर्जन करण्यात आलं. विसर्जन घाटावर कृत्रिम तलावात विसर्जन करण्याचं आवाहन पालिकेकडून करण्यात येत आहे. स्वाईन फ्लूमुळे जानेवारीपासून 10 जणांचा मृत्यू झालाय, तर 31 जण व्हेंटिलेटरवर आहेत. पुणेकरांनी गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळावं असं आवाहन आरोग्य अधिकाऱ्यांनी केलंय. पुण्यात पाणीपुरीच्या पुऱ्यांपासून गणपतीची मूर्ती साकारण्यात आली आहे. 10,000 पुऱ्यांपासून हा बाप्पा साकारला गेलाय. हा इको फ्रेंडली बाप्पा पाहायला पुणेकर गर्दी करताय. पद्मश्री शीतल महाजन यांनी 13,000 फूट उंचीवरून जंप करून पंतप्रधान मोदींना वाढदिवसाच्या अनोख्या शुभेच्छा दिल्यात. 13,000 फुटावरून त्यांना ग्रीटिंग कार्डनं शुभेच्छा दिल्या. भुसावळ इथं हुबळी वाराणसी एक्सप्रेसला अपघात झाला. पाचोरा रेल्वे स्टेशनवर मुंबईकडे येणाऱ्या गाडीचा गार्डचा डबा घसरल्यानं वाहतूक विस्कळीत झाली. डहाणू नगर परिषद हद्दीतील पटेलवाडा इथं 1 किलो गांजा जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. बदलापुरात नागरिकांनीच पुढाकार घेत रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवले. पेवर ब्लॉक आणि ग्रीडचा वापर करून नागरिकांनी हे खड्डे बुजवले. नांदेड जिल्ह्यातल्या धर्माबादमध्ये पेट्रोल 92 रुपये प्रति लिटरला पोहोचलंय. राज्यात नांदेड जिल्ह्यात पेट्रोलचा दर सर्वाधिक आहे. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त औरंगाबादमध्ये ABVPच्या वतीनं तिरंगा यात्रा काढण्यात आली. या तिरंगा यात्रेचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त परभणीत पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. राजगोपालाचारी उद्यानामध्ये उभारण्यात आलेल्या हुतात्मा स्तंभ परिसरात या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मराठवाडा स्वातंत्र्य दिनानिमित्त लातूरमध्ये अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करून हुतात्मा स्मारकावर पुष्पचक्र अर्पण केलं गेलं. तिकडे नांदेडमध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम दिन उत्साहात साजरा झाला. गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा पार पडला.
टोमॅटोला भाव मिळत नसल्यानं संतप्त झालेल्या शेतकऱ्यानं उभ्या पिकात शेळ्या सोडत संताप व्यक्त केलाय. संगमनेर तालुक्यातल्या चंदनापुरी गावातल्या राजेंद्र रहाणे असं या शेतकऱ्याचं नाव आहे. गेल्या एक महिन्यापासून टोमॅटोच्या भावात होत असलेली घसरण आज कायम आहे. कष्टानं पिकवलेला टोमॅटो मातीमोल भावात विकण्याची वेळ आल्यानं पाहून शेतकरी हवालदिल झाले. अमरावतीत सोयाबीनचे हिरवेगार पीक पावसाअभावी वाळल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. 2 महिन्यापासून मोठ्या डौलात उभे असणारे सोयाबीन हिरवेगार पीक आज सोयाबीनच्या दीर्घखंडामुळे, पावसाच्या दीर्घखंडानं ग्रामीण भागातले शेतकरी सध्या चिंतेत सापडले. प्रत्येकाच्या खात्यात कधी 15 लाख रुपये जमा होणार असा सवाल राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी मोदींना केलाय. ते जळगाव जिल्ह्यातल्या भडगाव इथं राष्ट्रवादी कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते. युवक काँग्रेसच्या वतीनं सांगलीत वीज दरवाढी विरोधात महावितरण कार्यालयाच्या समोर ऊर्जामंत्री बावनकुळे यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला. दरवाढीच्या निषेधार्थ भाजप सरकार विरोधात घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. अहमदनगरच्या संगमनेर तालुक्यातल्या घारगाव परिसरातल्या मुळा नदी पात्रात राजरोसपणे वाळू उपसा सुरू आहे. नांदूर, खंदरमाळ, जांबूत, मोरेवाडी, खैरदरा तसंच अकलापूर इथं ट्रॅक्टर आणि यंत्राच्या साह्यानं वाळू उपसा केला जातोय. परभणीमध्ये मध्य रेल्वेला जोडण्यात यावं यासाठी परभणी रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांच्यातला वाद अद्यापही शमलेला नाहीये. काही दिवसांपूर्वी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेंनी शिवसेना भाजप एकत्र निवडणूक लढवतील असं वक्तव्य केलं होतं. अहमदनगरमध्ये 11 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अफसर लतीफ सय्यद या आरोपीनं अत्याचार केला होता. या घटनेचा निषेध करण्यासाठी अहमदनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मूक मोर्चा काढण्यात आला. वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा लाड इथले रहिवासी BSF जवान सुनील ढोपे यांची 15 सप्टेंबर रोजी हत्या झाली. त्याच्या निषेधार्थ कारंजा शहर बंद ठेवण्यात आले. वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा इथल्या BSF जवान सुनील ढोपेचा मृतदेह स्वीकारण्यास कुटुंबियांनी नकार दिलाय. ढोपे कुटुंबियांची समजूत काढण्याचा प्रयत्न खासदार भावना गवळी, आमदार पाटणी यांच्याकडून करण्यात आला. पुणे जिल्ह्यातल्या आंबेगाव तालुक्यात एक दुर्दैवी घटना घडली आहे. कुरवंडी इथल्या सहाणे वस्तीतल्या अशोक तोत्रे या शेतकऱ्याची बैलजोडी विहिरीत पडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. वीज अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराचा विरोध करण्यासाठी अहमदनगर इथं शेतकऱ्यांनी गांधीगिरी मार्गाने आंदोलन केलं. राहता तालुक्यातल्या कोलार इथं अधिकाऱ्यांचा हार घालून सत्कार करत वीज वितरणाविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. डोंबिवली MIDCत फेज 2 मधल्या आर्स फार्स लॅब या कंपनीत मोठा स्फोट झाला. या स्फोटामुळे सागाव इथल्या काही इमारतींच्या काचा फुटल्या.
कोल्हापुरातील इचलकरंजीत कौटुंबिक वादातून जावयानं पत्नी आणि सासू सासऱ्यांवर हल्ला केल्याची घटना घडली आहे. यात सासरे धोंडीराम रावण जागी ठार झाले. महादेव कोळी चौथरा अभिवादन दिनाच्या निमित्तानं राज्यभरातील आदिवासी बांधव किल्ले शिवनेरी इथं एकत्र आले होते. यावेळी महादेव कोळी चौथऱ्यास आदिवासींनी अभिवादन केलं. परभणी जिल्ह्यातल्या जिंतूर तालुक्यात जवळपास एक तासभर मुसळधार पाऊस कोसळला. एक तास मुसळधार पाऊस झाल्यानं सर्वसामान्य नागरिकांची चांगलीच दाणादाण उडाली. राम कदम यांनी महिला आयोगाकडे बिनशर्त माफी मागितली आहे. तसंच महिलांचा सन्मान वाढवण्यासाठी कार्यरत राहणार असल्याची हमी सुद्धा दिली. तीव्रांची होणारी कत्तल म्हणजे नागरिकांच्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन असल्याचं मत मुंबई हायकोर्टानं व्यक्त केलंय. तीव्रांपासून 50 मीटरच्या परिसरात होणाऱ्या बेकायदा बांधकामांवर कारवाई करण्याचे आदेश मुंबई हायकोर्टानं दिले. नीरव मोदींसह अलिबागच्या समुद्रकिनारी बेकायदा बांधण्यात आलेल्या 116 बंगल्यांच्या संदर्भात 3 महिन्यात चौकशी करण्याचे आदेश हायकोर्टानं दिलेत. मुंबई हायकोर्टानं कोकण विभागीय आयुक्तांना हे आदेश दिले. याच बातमीसोबत बुलेटिनमध्ये आपण एक छोटासा ब्रेक घेतो. ब्रेकनंतर इतर काही महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. कुठेही जाऊ नका, पहा फक्त news18 lokmat. ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली इथं बाप्पाला भावपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आला. समुद्रकिनारे विहिरींवर बाप्पाच्या विसर्जनासाठी भक्तांनी मोठी गर्दी केली. नाशिकमध्ये बाप्पाला निरोप देण्यासाठी गोदावरी नदीपात्रात भाविकांनी मोठी गर्दी केली. नदीत शाडू मातीच्या मूर्तींचंच विसर्जन करण्याची काळजी भक्तांनी घेतली आहे. सांगलीत गौरी गणपतीला भाविकांकडून भावपूर्ण वातावरणात निरोप देण्यात येतोय आणि कृष्णा नदी काठावर विसर्जनासाठी भक्तांनी अलोट गर्दी केली. कोल्हापूरमध्ये सुद्धा आज गणेश भक्तांनी जड अंतःकरणानं पण वाजत गाजत लाडक्या बाप्पाला निरोप दिला. कोल्हापूरमधल्या पंचगंगा नदी घाटावर विसर्जनामुळे मोठी गर्दी झाली होती. ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. बुलढाणा जिल्ह्यात गणपती उत्सवाचं वेगळं वातावरण असतं. बुलढाणा जिल्ह्यातल्या खानदेशातलं सिंदखेड आणि लपाली या गावात गणेशोत्सव आणि विविध सामाजिक लोकोपयोगी उपक्रमांनी साजरा केला जातो.
अकोल्यातील राजेंद्र सोनावणे यांनी घरात प्लास्टिक बंदीबद्दल जागृती करणारा देखावा साकारलाय. प्लास्टिकपासून काय दुष्परिणाम होऊ शकतात हे सांगणारा फलक त्यांनी उंदीर मामाच्या हातात दिला. याच बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news18 lokmat.